Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आज आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास उत्पत्ती एकादशी संबंधी असणार आहे, कारण उद्या मंगळवार सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे उत्पत्ती एकादशी आणि म्हणूनच या एकादशी निमित्त आपल्याला काय कामं करायची, काय सेवा करायच्या याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो जर तुम्ही अजूनही बघितला नसेल तर आवर्जून आपल्या swami sutra चॅनलला भेट द्या आणि तो व्हिडिओ देखील बघा. त्या पद्धतीने सेवा उपाय करण्याचा प्रयत्न करा, निश्चितच भगवान विष्णूंचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. या व्यतिरिक्त बऱ्याचदा आपण एकादशीला किंवा विशेष तिथींना काय करायचं याची माहिती शोधत असतो, पण अशा तिथींना किंवा विविध सणावाराला आपण काही गोष्टी आवर्जून टाळायच्या असतात. याविषयी बऱ्याचदा आपण माहिती घेत नाही आणि म्हणून कदाचित आपण जी काही सेवा करतो त्याचं फळ आपल्याला पूर्णपणे मिळत नाही. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून एकादशीच्या दिवशी आपण कुठली कामं करायची नाही याविषयी जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. यासोबतच एकादशीच्या दिवशी आपल्याला काय खायचं नाही हे देखील जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत ऐका. त्यानंतर मात्र जर याविषयी तुम्हाला काही शंका वाटली तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. चला तर मग सुरुवात करूया आपल्या या आजच्या व्हिडिओला. तर बघा, सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की आपल्याला उद्याच्या एकादशीला काय कामं करायची नाही. तर सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं, उद्याच्या दिवशी आपल्याला तुळशी मातेला स्पर्श करायचा नाही. तुळशी मातेची आपल्याला पूजा करायची आहे, परंतु स्पर्श न करता लांबूनच आपण हळदी कुंकू अर्पण करू शकतो, दिवाबत्ती करू शकतो, पण तुळशीला स्पर्श करायचा नाही. या व्यतिरिक्त तुळशी पत्र देखील आपल्याला तोडायचे नाही. आता बऱ्याच जणांना असं वाटतं की एकादशीच्या दिवशी तर खास करून विष्णू भगवानांना तुळशीपत्र अर्पण केले जातात, तर मग तुळशीपत्र तोडायचे का नाही? तर हे बघा, एकादशीच्या दिवशी तुळशी मातेचं व्रत असतं, त्यामुळे तुम्हाला जर एकादशीसाठी जर तुळशीपत्र हवे असतील तर तुम्ही आदल्या दिवशी ते तोडू शकतात, किंवा जर तुम्ही विकत आणणार असाल तर तुम्ही विकतही आणू शकतात, कारण विकत आणलेले जे तुळशीपत्र असतात ते आदल्या दिवशीचेच असतात. आता अशा पद्धतीचे तुळशीपत्र अर्पण करायला हरकत नाही, पण एकादशीच्या दिवशी जर तुम्ही तुळशीपत्र तोडत असाल तर हे चुकूनही करू नका, कारण आपल्याकडून ही खूप मोठी चूक होत असते. एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श करायचा नाही, तुळशीपत्र तोडायचे नाही, मंजिरी तोडायचे नाही. या व्यतिरिक्त तुळशीला जल देखील अर्पण करायचं नाही, कारण तुळशी मातेचं निर्जला व्रत असतं, म्हणून आपल्याला जल अर्पण करायचं नाही. जर आपण तुळशी मातेला जल अर्पण केलं तर आपल्याकडून तुळशी मातेच्या व्रताचा भंग होत असतं, हे लक्षात घ्या. त्यानंतर एकादशीच्या दिवशी सूर्योदयाच्या अगोदर आपल्याला उठून अंघोळ वगैरे करून घ्यायचे आहे. अगदीच ब्रह्ममुहूर्तावर उठा असं नाही, पण सूर्य उगवण्याच्या अगोदर आपली अंघोळ वगैरे झाली पाहिजे. सूर्योदयानंतर जर आपण झोपून राहत असू तर आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं, अलक्ष्मी वास करते, त्यामुळे ही एक काळजी आपल्याला एकादशीच्या दिवशी देखील घ्यायची आहे.
त्यासोबतच एकादशीच्या दिवशी आपण व्रत करत असतो, पण एकादशीचं व्रत करणं प्रत्येकाला शक्य होत नाही. अर्थात त्यांची त्यांची तशी कारणं असतात, काहींची औषध पाणी चालू असतात, काहींना उपवास वगैरे झेपत नाही म्हणून कदाचित ते उपवास करत नसतील. हरकत नाही, उपवास करणं गरजेचं असलं तरीही उपवास करण्यापेक्षा सेवेला महत्त्व आहे. त्यामुळे उपवास करणं शक्य झालं नाही तर अर्थात तुम्ही सेवा करू शकतात, विष्णू सहस्रनाम वाचू शकतात, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करू शकतात. पण जर तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल तर कमीत कमी उद्याच्या दिवशी आपल्याला काही पदार्थ खाणं टाळायचंच आहे. ते पदार्थ चुकूनही आपल्याला खायचे नाही. तर ते कुठले पदार्थ आहे तर बघा, एकादशीच्या दिवशी खास करून तेलकट, जास्तीचे तिखट, मसालेदार, त्यासोबतच खारट पदार्थ खाणं वर्ज्य सांगितलेलं आहे. त्यातली त्यात तांदूळ आणि मसूर डाळ चुकूनही खाऊ नये. बघा, तांदूळ आणि मसूर डाळ आपल्याला एकादशीच्या दिवशी अजिबात खायची नाही, भलेही तुमचा उपवास असो किंवा नसो. तुमच्या घरामध्ये भात आणि मसूर डाळ बनवली जाणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. त्यासोबतच जे लोक उपवास करतात त्यांच्यासाठी देखील एक गोष्ट सांगू इच्छिते की बऱ्याचदा आपण व्रतवैकल्य करतो, उपवास धरतो, तर त्या दिवशी आपण तेलकट पदार्थ जास्त प्रमाणात खातो. पण बघायला गेलं तर आरोग्याच्या दृष्टीने ते आपल्यासाठी चांगलंही नसतं. त्यातली त्यात उपवास म्हटलं, व्रतवैकल्य म्हटलं तर सात्विक आहार, साधा सोपा आहार घेणं गरजेचं असतं. त्यामुळे तुम्ही फळं घेऊ शकतात, दूध घेऊ शकतात, पण खूप तेलकट तळलेले पदार्थ खाण्याचा तुम्ही टाळावं. त्याने तुमच्या तब्येतीवरही विपरीत परिणाम होतो आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये देखील खाण्याच्या बाबतीत काही नियम सांगितलेले आहे, त्याचं पालन देखील करणं गरजेचं असतं. त्यासोबतच एकादशीच्या दिवशी आवर्जून आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. ब्रह्मचर्याचं उल्लंघन आपल्याला अजिबात करायचं नाही, ही विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यासोबतच जसं तुळशीची पानं आपल्याला तोडायची नाही, तशाच पद्धतीने इतर झाडांची देखील पानं फुलं आपल्याला तोडायची नाही. एकादशीच्या दिवशी कुठल्याही झाडाची पानं तोडण्यास आपल्या हिंदू धर्मामध्ये वर्ज्य सांगितलेलं आहे. त्यामुळे जी काही फुलं तुम्हाला हवी असतील ते तुम्ही आदल्या दिवशी तोडून ठेवू शकतात. फ्रीजमध्ये ठेवली तर दुसऱ्या दिवशी ते चांगल्या पद्धतीने पूजेसाठी तुम्ही उपयोगात आणू शकतात, पण त्या दिवशी मात्र झाडांना स्पर्श करू नका. त्यासोबतच एकादशीच्या दिवशी दिवसा झोपू नये असं देखील म्हटलं जातं. आता आपण ज्या दिवशी उपवास करतो त्या दिवशी फक्त उपवास करण्याला महत्त्व नसून त्या दिवशी सेवेला देखील उपवासापेक्षाही जास्त महत्त्व आहे. नाहीतर मग एकीकडे उपवास करायचा आणि दिवसभर आपण झोपलो किंवा काहीही सेवा केली नाही, देवासमोर हातच जोडले नाही तर त्याला काहीही अर्थ उरत नाही. त्यामुळे जर तुमचा उपवास असेल किंवा नसेलही तरीही दिवसभर आपल्याला झोपायचं नाही किंवा दिवसभरामध्ये जास्तीत जास्त वेळ आपल्याला सेवेसाठी द्यायचा आहे. मग ती सेवा तुम्हाला जी सोपी वाटणार आहे ती तुम्ही करू शकतात. अमुकच केली पाहिजे, तमुकच केली पाहिजे असं काही बंधन नाही, पण कमीत कमी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची तरी एक माळ जप का होईना किंवा दिवसभर देखील आपण हा मंत्र सारखं म्हणू शकतो किंवा जपू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला हा दिवस सेवेसाठी घालवायचा आहे. आता जी लोक नोकरी व्यवसायाला बाहेर जाणार आहेत, अर्थात त्यांना घरात राहून किंवा सुट्टी घेऊन सेवा करणं शक्य होणार नाही, ठाऊक आहे, पण तरीही नामस्मरण करण्याला कुणीही बंदी घालत नाही, त्यामुळे जेव्हा जेव्हा आपल्याला आठवण येईल, जेव्हा जेव्हा आपल्याला वाटेल तेव्हा आपण नामस्मरण नक्कीच करू शकतो. या व्यतिरिक्त घरी आल्यानंतर देखील आपण विष्णू सहस्रनामाचं पठण करू शकतो, श्रीसुक्त म्हणू शकतो, पुरुष सुक्त म्हणू शकतो. अशा प्रकारे आपल्याला थोडी का होईना सेवा या दिवशी करायचीच आहे. त्यानंतर एकादशीच्या दिवशी कुणाशीही भांडू नये किंवा कुणाला वाईट शब्द बोलू नये. आता अर्थात हा जो नियम आहे तो दररोज आपण पाळायला हवा, परंतु बऱ्याचदा असं होतं की आपली चूक नसतानाही आपल्याला वादाला सामोरं जावं लागतं आणि मग त्यावेळेस आपल्यावरचा संयम आपण सोडतो. पण एकादशीच्या दिवशी चुकूनही आपला संयम सुटू द्यायचा नाही. आपली चूक असो वा नसो आपल्याला शांतच राहायचं आहे. आपलं जे मन आहे ते शांत ठेवून आपल्याला भगवंताशी एकरूप व्हायचं आहे, म्हणून त्या गोष्टींवर आपल्याला कंट्रोल ठेवायचा आहे. त्यानंतर मुक्या जनावरांना असंही आपण जीव लावायला हवा किंवा काहीतरी त्यांना खायला द्यायला हवं, असंही आपण दररोज ते करू शकतो. पण कमीत कमी एकादशीच्या दिवशी का होईना आपण मुंग्यांसाठी साखर ठेवायची आहे, पक्ष्यांसाठी धान्य ठेवायचं आहे, गाईला आपण गूळ, चण्याची डाळ, चपाती, हिरवा चारा देऊ शकतो, कुत्राला देखील आपण चपाती वगैरे देऊ शकतो. अशा पद्धतीने जर आपण आपल्या पद्धतीने दानधर्म करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच त्याचं फळ आपल्याला मिळणार आहे. आता खरं तर ह्या गोष्टी करण्यासाठी कुठल्याही तिथीची गरज भासू नये, पण तरीही बऱ्याचदा असं होतं की दररोज आपल्याला ह्या गोष्टी करणं शक्य होत नाही. पण एकादशी म्हणा किंवा अशाच प्रकारची एखादी तिथी असेल तर त्या दिवशी आपण जाणून बुजून ह्या गोष्टी केल्या तर त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. या व्यतिरिक्त दानधर्म करायला देखील महत्त्व आहे, पण जर आपली परिस्थिती दानधर्म करण्यासारखी नसेल तर हरकत नाही, पण कुणाचंही लुबाडून घेऊ नये किंवा कुणाच्याही हक्काचं आपण हिसकावून घेऊ नये, ही विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर स्वामी भक्त हो, या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला पाळायच्या आहे. त्यासोबतच आपल्याला दिव्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे, ती काय तर हळद. बघा, आपण जेव्हा उद्या दिवा प्रज्वलित करणार आहोत, मग तो मुख्य दरवाजावरचा असू द्या, देवाजवळचा असू द्या किंवा तुळशी मातेजवळचा असू द्या, त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद म्हटलं तर विष्णू भगवानांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही दिवा प्रज्वलित करणार आहात, सकाळी असू द्या किंवा संध्याकाळी असू द्या किंवा दोनही वेळेस केलं तरीही चालणार आहे, पण त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणायचं आणि अशा पद्धतीने हळदीचा दिवा आपण त्या ठिकाणी लावायचा आहे. अशाच पद्धतीचा दिवा तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली देखील लावू शकतात. तो तुम्ही कणकेचा बनवला आणि त्या कणकेमध्ये थोडंसं हळद मिक्स केलं तर तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने कणकेचा आणि हळदीचा दिवा तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली ठेवला तर पितृदोषापासून मुक्तता होण्यासाठी मदत मिळत असते. विष्णू भगवान आणि लक्ष्मी मातेची कृपा देखील तुम्हाला प्राप्त होईल. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या Swami Sutra चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.